नमस्कार, मी Adv. Vaishalli atul korate. आज आपल्याला पेन्शनचे कायदेशीर अधिकार कोणते असतात त्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. पेन्शन म्हणजे काय, पेन्शन कोणाला मिळते, कधी बंद होते आणि कोणते कायदे त्याच्यामध्ये लागू होतात हे आपण आज बघूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितला तर तुम्हाला व्यवस्थित समजेल की याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही. आणि ही माहिती प्रत्येक निवृत्त कर्मचारी आणि त्याच्या कुटुंबांसाठी खूप महत्त्वाची आणि उपयोगी आहे. पेन्शन म्हणजे काय? निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मिळणारे नियमित आर्थिक सहाय्य होय. पूर्वी पेन्शनला सरकारी कृपा समजली जात होती, पण आजच्या कायद्यानुसार पेन्शन हा कायदेशीर हक्क आहे. लागू होणारे अधिकार, पेन्शन हा तुमचा अधिकार आहे. लागू होणारे प्रमुख कायदे कुठले त्याच्यामध्ये ते बघूयात. Central Civil Service Pension Rules 1972, आता 2021 नंतर Central Civil Service Pension Rules 2021 नुसार आर्टिकल 300A भारतीय संविधानानुसार कोणाचीही मालमत्ता कायद्याशिवाय काढून घेता येत नाही. म्हणजे पेन्शन ही तुमची मालमत्ताच आहे ना, म्हणून म्हटलंय तसं की कायद्याशिवाय काढून घेता येत नाही. आर्टिकल 21 राईट ऑफ लाईफ, सन्मानाचे तुम्ही म्हणजे सन्मानाने तो तुमचा अधिकार आहे, तुम्ही सन्मानाने जगण्याचा अधिकार तो तुम्हाला देतो. पेन्शन ही जीवनाचा एक तुमचा भाग आहे. पेन्शनचे प्रकार कुठले आपण ते बघूयात आता. निवृत्ती वय पूर्ण केल्यावर तुम्हाला ही पेन्शन मिळत असते. स्वेच्छा निवृत्ती घेतल्यावर तुम्हाला ही पेन्शन मिळत असते. अपंगत्वामुळे सेवा संपल्यास तुम्हाला ही पेन्शन मिळते. सेवेतून काढून टाकल्यानंतर विशेष परिस्थितीमध्ये तुम्हाला ही पेन्शन मिळत असते. कर्मचारी मृत झाल्यावर कुटुंबाला पेन्शन ही मिळत असते. आता फॅमिली पेन्शन कोणाला मिळते ते बघूयात. त्याचा क्रम कसा आहे ते बघूयात. आधी पत्नी, पती म्हणजे पती किंवा पत्नी दोघं, जर तो असेल किंवा ती असेल तर, अल्पवयीन मुले, मुली, अविवाहित किंवा घटस्फोटित मुलगी आणि अवलंबित पालक म्हणजे जे त्यांच्यावर अवलंबून आहेत ते. महत्त्वाचा मुद्दा बघूया. दुसरे लग्न झाले तरी विधवा पत्नीचा हक्क संपत नाही काही अटींमध्ये. मुलींचा हक्क लग्नामुळे बंद होतो, पण घटस्फोट किंवा विधवा असल्यास पुन्हा सुरू होतो. पेन्शन थांबवता येते का ते बघूयात. सरकार मनमानीने पेन्शन बंद करू शकत नाही. पेन्शन थांबवण्याची कारणे कोणती आहेत ते आपण पाहूयात. गंभीर भ्रष्टाचार जर केला असेल त्या व्यक्तीने किंवा सिद्ध झाला तो म्हणजे, तर कोर्ट किंवा विभागीय चौकशी पूर्ण झाल्यावर पेन्शन बंद होऊ शकते. कायद्यानुसार आदेश असल्यास तर पेन्शन बंद होऊ शकते. नंतर पेन्शन कपात आणि थकबाकी, म्हणजे पेन्शन कपात किंवा थकबाकी बघूयात. जर पेन्शन उशिरा मिळत असेल तर, कपात होत असेल आणि थांबवली गेली असेल तर कर्मचारी किंवा पेन्शनर विभागाकडे अर्ज करू शकतो. हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करू शकतो. हे सर्व तुम्हाला मी पेन्शनचे कायदेशीर अधिकार सांगितलेले आहेत. महत्त्वाचा निर्णय म्हणजे महत्त्वाचे न्यायाचे निर्णय कुठला आहे तर पेन्शन ही तुमची मालमत्ता आहे. चौकशीशिवाय पेन्शन रोखता येत नाही. आर्टिकल 300 एचे उल्लंघन ठरले तर होते. अन्याय झाल्यास तुम्हाला कोर्टात दाद मागता येते. म्हणजे काही वाटलं तुम्हाला चुकीचं होतं आहे, आपण सगळ्या बाजूने बरोबर आहोत, तरी आपली पेन्शन बंद केली आहे, तर तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल करू शकता. हे सर्व मी तुम्हाला थोडक्यात कायदेशीर पेन्शनचे कायदेशीर अधिकार याबद्दल सांगितलेले आहे. कशी वाटली माहिती नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.